पूरग्रस्तांच्या मदतीसाठी भारतीय जनता पार्टी सज्ज सांगलीत पूर परिस्थितीचा आढावा घेणारी बैठक पूरग्रस्तांना दिलासा देण्याचे आवाहन सांगली शहरासह सांगली विधानसभा मतदारसंघातील पूरग्रस्त भागातील नागरिकांना आवश्यक ती सर्व मदत करण्यासाठी पुढाकार घ्यावा तसेच जिल्हा प्रशासन महापालिका तसेच ग्रामपंचायत प्रशासनामार्फत असलेल्या पूरग्रस्तांच्या स्थलांतर आणि मदतीच्या कार्याला गती द्यावी असा निर्णय भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या तातडीच्या बैठकीत शनिवारी सायंकाळी घेण्यात आला आमदार सुधीरदादा गाडगिळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या या बैठकीस माजी खासदार संजय काका पाटील आमदार सुधीर दादा गाडगिळ पक्षाचे विधानसभा लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक शेखर इनामदार किसान मोर्चाचे प्रदेश सचिव पृथ्वीराज पवार आदी प्रमुख उपस्थित होते आमदार गाडगिळ यांनी तातडीने निमंत्रित केलेल्या या बैठकीत सांगली विधानसभा क्षेत्रात उद्भवलेल्या पूर परिस्थितीबाबत पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंदभाऊ देशपांडे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेकरी इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन बैठक पार पडली उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये पूरग्रस्तांची राहण्याची जेवणाची औषध उपचारांची काटेकोर देखरेखीमध्ये व्यवस्था करावी जिथे प्रशासनाची मदत पोहोचणार नाही तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांनी मदत पोहोचवून तत्परतेने कार्यक्षम राहावं असं आवाहन आमदार गाडगिळ यांनी केलं या बैठकीत माजी खासदार संजय काका पाटील माजी आमदार दिनकर तत्या पाटील भाजप किसान मोर्चा प्रदेश सचिव पृथ्वीराज पवार अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव अश्रफ वांकर महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे प्रदेश कार्यकारिणी सदस्य धीर सूर्यंशी जिल्हा प्रवक्ता मुन्नाबाई कुर्णे अध्यक्ष प्रकाश ढंग महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील प्रकाश तात्या बिर्जे विश्वजित पाटील दीपक माने माजी नगरसेवक युवराज बावडेकर अविनाश मोहिते श्रीकांत तात्या शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार सुधीरदादा गाडगिळ म्हणाले राज्य प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन पूर परिस्थितीवर नियंत्रण करायचे तसेच पूरग्रस्तांना प्रयत्न करत आहे परंतु भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या मदत कार्यात पुढाकार घेतला पाहिजे संकट पूर्णपणे दूर होईपर्यंत प्रत्येक कार्यकर्त्याने मेहनत घेऊन पूरग्रस्त नागरिकांना दिलासा दिला, दिला पाहिजे पूरग्रस्तांच्या मदतीत कोणतीही कमतरता राहणार नाही याकडे आपण काटेकोर लक्ष दिलं पाहिजे आम्ही सातत्याने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून आहोत त्यामुळे शासनाकडूनही सातत्याने मदतीचा हात पुढे असणार आहे असंही आमदार गाडगीळ म्हणाले सांगली विधानसभा मतदारसंघातील पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आयोजित तातडीच्या बैठकीत बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ हिरकणी न्यूज करिता शरद गाडे सांगली चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा